शहापूर कुणबी महोत्सव 2025च्या संपर्क कार्यालय व मैदानाचे भूमिपूजन संपन्न. आज दिनांक 23 मार्च रोजी सकाळी 10 वाजता शहापूर कुणबी महोत्सव 2025च्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन व मैदानाचे भूमिपूजन स्वर्गीय शिवाजीराव जोंधळे मैदान, स्टेशन रोड, आसनगाव येथे कुणबी महोत्सव समितीचे अध्यक्ष किरण सोकंडे यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. कुणबी महोत्सव समितीच्या वतीने शहापूर कुणबी महोत्सव 2025चे येत्या 17 एप्रिल ते 21 एप्रिलपर्यंत असे 5 दिवसांचे आयोजन करण्यात आले असून या 5 दिवसीय होणाऱ्या भव्य दिव्य कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन कुणबी महोत्सव समितीचे अध्यक्ष किरण सोकांडे यांच्या वतीने समस्त बंधू आणि भगिनी यांना करण्यात आले आहे. यावेळी सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रसाद भोईर, Shabdkranti News.
सोकंडे साहेब, आज कुणबी महोत्सव ग्राउंडचे उद्घाटन या ठिकाणी झालेले आहे, भूमिपूजन झालेले आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम आलेल्या सर्व ज्येष्ठ समाज बांधव, त्याचप्रमाणे आपल्या समाज संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष कोडवसाहेब, आदरणीय शंकरजी खाडेसाहेब, प्रकाशजी वांगरत साहेब, आमचे भाकरे साहेब आणि रंगनाथजी काटोळे साहेब, तसेच कारमळे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ, त्याचप्रमाणे आमच्या गावातील सर्व ज्येष्ठ श्री गजाननजी चंदेसाहेब, मदनजी चंदेसाहेब, आमचे सुरेश दादा पाटोळे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ युवा, त्याचप्रमाणे नेहमीप्रमाणे माझ्यासोबत सातत्याने त्यांचे आशीर्वाद त्यांचे असतात अशा सर्व ज्येष्ठ महिला असतील, आमच्या माता भगिनी असतील आणि त्यांचे देखील या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपण सर्व या ठिकाणी वृत्तांकन करण्यासाठी आलात, वेळोवेळी आम्हाला आपण साथ देता आणि त्यासाठीच आपले देखील हार्दिक स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी कुणबी महोत्सव साजरा करण्यासाठीचं पहिलं पाऊल म्हणजे शहापूर आपल्या महोत्सवच्या आपलं ग्राउंड आणि संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. दरवेळेप्रमाणे आपण हे काम पहिले करतो, त्यानंतर आपण कामाला सुरुवात करतो. प्रत्यक्षात आता कोरोना काळ वगळता हा जवळपास 5वा वर्ष आहे आणि सर्व समाज बांधवांना, माता भगिनींना, त्याचबरोबर इतरही सर्व समाज बांधवांना एकत्र आणण्याचं काम आपण कुणबी समाज सेवा संस्थेच्या वतीने आणि कुणबी महोत्सव समितीच्या वतीने करत आलेलो आहोत. माझे सर्व सहकारी, माझे युवा सहकारी, माझ्या सर्व महिला माता भगिनी आणि सर्व ज्येष्ठ यांच्या आशीर्वादाने हे काम आपण अव्याहतपणे चालू ठेवलेलं आहे. याचं कारण एकच आहे की आपल्याला समाज एकत्र करायचा आहे, सर्वांना एकत्र आणायचे आहे. आज सध्याची परिस्थिती आपण पाहिली तर संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात आज वेगवेगळ्या कारणाने आपण दुरावत चाललेलो आहोत आणि एकत्र आणणं हे फार कठीण होऊन बसले आणि त्यामुळेच आपण समाजाच्या माध्यमातून का होईना सर्व पक्षीय, सर्व जातीय लोकांना देखील आपण एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो आणि हा प्रयत्न आम्ही या सर्व ज्येष्ठांच्या, सर्व माता भगिनींच्या आणि समाज बांधवांच्या आशीर्वादाने, आपल्या सहकार्याने सदैव सुरू ठेवणार आहोत. प्रस्तावित आपण शहापूर कुणबी महोत्सवची आपण तारीख घेतलेली आहे 17 ते 21 एप्रिल, परंतु सध्याचं सगळं वातावरण राज्यभरातलं पाहता जर काही काही गोष्टी अशा अडचणीच्या ठरल्या तर त्यामध्ये कदाचित बदल करण्यात येईल, पण त्यासाठी आपल्याला व्यवस्थित पत्रकार परिषद आपण जी विस्तृतपणे घेऊ त्यामध्ये नक्कीच माहिती देण्यात येणार आहे. हा कार्यक्रम सर्वांना एकत्र आणणारा, आपली सांस्कृतिक, शैक्षणिक, त्याचप्रमाणे आपल्या व्यावसायिकदृष्ट्या देखील हा कार्यक्रम आपण दिवसेंदिवस कसं वाढ होईल आणि कसं तो त्याच्या माध्यमातून आपल्या सर्व समाज बांधवांना आणि इतरही समाज बांधवांना आपल्या समाजाचा आदर्श निर्माण होईल असा आपण प्रयत्न करतोय आणि ते करत राहू आणि या कार्यक्रमातून आपल्याला ते सर्व दिसून येईल. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. जय शिवराय, जय कुणबी.
विठ्ठलदादा खाडे साहेब यांना स्मरून आम्ही कुणबी महोत्सवाच्या ग्राउंडचे उद्घाटन केले आहे आणि कुणबी महोत्सवाच्या ऑफिसचं उद्घाटन केलं आहे. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, महिला या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहिले, पत्रकार बंधू उपस्थित राहिले. सर्वांचे आभार, सर्वांचे आभार मानते. आणि कुणबी महोत्सव 17 ते 21 या दरम्यान, 17 एप्रिल ते 21 एप्रिलपर्यंत प्रस्तावित आहे. तर सर्वांनी उत्साहाने त्यात सामील व्हावे यासाठी मी सर्व बांधवांना, सर्व समाज बांधवांना, सर्व माता भगिनींना त्यात येण्याचे आवाहन करते.
2025 आज आपल्या कुणबी महोत्सव याचं मैदान याचं उद्घाटन आणि कुणबी महोत्सवाचं ऑफिस याचं उद्घाटन करण्यात आलं आहे. येत्या 17 एप्रिल ते 21 एप्रिल 5 दिवस, हां, 5 दिवस आपला कुणबी महोत्सव होणार आहे. आणि या महोत्सवासाठी मी समस्त आपल्या कुणबी समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि सर्व महिला वर्गास आवाहन करते की आपल्या समाजासाठी आपण एकत्र यायचं आहे आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.